लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
नवापूर नगरपरिषद आरक्षण सोडत जाहीर, एस टी आणि खुल्या महिला उमेदवारांना सर्वाधिक संधी. नवापूर नगर परिषदेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी अकरा प्रभागातील सदस्यपदांचे आरक्षण आज दिनांक आठ दहा दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाले. नवापूर नगरपालिका टाउन हॉल येथे निवडणूक निर्णय अधिकारी महेश चौधरी, मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील आणि प्रियंका आव्हाड यांच्या उपस्थितीत ही आरक्षण सोडत शांततेत पार पडली. या आरक्षण सोडतीमुळे निवडणुकीचे चित्र स्पष्ट झाले असून सर्व इच्छुक उमेदवारांनी तातडीने तयारी सुरू केली आहे. जाहीर झालेल्या आकडेवारीनुसार यंदाच्या निवडणुकीत अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गा प्रवर्गाला सर्वाधिक सहा जागा मिळाल्या. त्यापैकी तीन जागा पुरुष महिला म्हणजे सर्वसाधारण आणि तीन जागा महिलांसाठी राखीव आहे. खुल्या प्रवर्गासाठी एकूण दहा जागा असून त्यापैकी सर्वाधिक सहा जागा खुल्या महिला उमेदवारांसाठी राखीव झाल्या. त्यामुळे एस टी प्रवर्ग आणि खुल्या महिला उमेदवारांना यंदा सर्वाधिक संधी उपलब्ध झाली आहे, ज्यामुळे महिला कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. आरक्षण जाहीर होताच सर्व राजकीय पक्षांनी प्रभागनिहाय रणनीती आखण्यास सुरुवात केली. विशेषतः एस टी आणि खुल्या महिलांसाठी जागा अधिक असल्याने या प्रवर्गातील कार्यक्षम आणि प्रभावी उमेदवारांचा शोध घेण्यासाठी पक्षामध्ये चढाओढ सुरू झाली आहे. संभाव्य उमेदवारांनी आपल्या प्रभागात जनसंपर्क वाढवण्यास, बूथ कमिट्या मजबूत करण्यास आणि प्रचाराची तयारी सुरू केली आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार आता लवकरच मतदार यादी अद्ययावत करणे, फायनल वोटर लिस्ट आणि उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळे सर्व इच्छुक उमेदवारांना आवश्यक कागदपत्रे, जात प्रमाणपत्रे आणि इतर औपचारिकता तातडीने पूर्ण करावी लागणार आहे. मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांनी सर्व उमेदवारांना निवडणूक नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले.
त्यामध्ये
एक काम करू की ते आपण नंतर हरकतीची वेळी फक्त थोडासा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे
नाही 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 दोन दोन मिनिटं साहेब, त्याच्यावरच बोलतो मी साहेब.
याच्यात हरकती आता इथे घ्यायचे नाही वेळ.
नाही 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 साहेब, मी हरकतचा नाही आहे साहेब.
मी हे सांगतो की हा कार्यक्रम आपला आहे सोडतीचा.
साहेब, मी शंका विचारतोय की त्याच्यातली आपण ही सहाव्या क्रमांकाची जी संख्या वॉर्ड ठेवला तो दोन नंबर, तो तेरा टक्के आरक्षणाचा असं आपण म्हटले, तर मग अकरा वॉर्ड हा तीन सदस्यांचा आहे, त्याच्यामध्ये दोन एस टी जागा जाऊ शकत होत्या का, अशी मी शंका विचारतो.
आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नवापूर नगर परिषदेमध्ये जे अकरा प्रभाग आहेत आणि त्यातून आपणाला तेवीस सदस्य निवडून द्यायचे आहे, त्याचे आरक्षण सोडतीचे कार्यक्रम इथं पार पडलेला आहे. त्यानुसार मी सांगतो त्याप्रमाणे ते ते आरक्षण त्या त्या प्रभागांसाठी निघालेले आहे. प्रभाग क्रमांक एक अ अनुसूचित जमाती महिला, एक ब सर्वसाधारण खुला, दोन अ अनुसूचित जमाती, दोन ब सर्वसाधारण महिला, तीन अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, तीन ब सर्वसाधारण महिला, चार अ अनुसूचित जमाती, चार ब सर्वसाधारण महिला, पाच अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, पाच ब सर्वसाधारण महिला, सहा अ अनुसूचित जमाती महिला, सहा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग सात अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सात ब सर्वसाधारण, आठ अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आठ ब सर्वसाधारण, नऊ अ अनुसूचित जमाती, नऊ ब सर्वसाधारण महिला, दहा अ दहा अ अनुसूचित जमाती महिला, दहा ब सर्वसाधारण, अकरा अ अनुसूचित जमाती, अकरा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, अकरा क सर्वसाधारण महिला. वातल्या हरकती तुम्हाला उद्यापासून चौदा ऑक्टोबरपर्यंत नगर परिषद मुख्याधिकारी कार्यालय, निवडणूक प्रभाग
प्रभाग नाही, डायरेक्ट आपल्या नगर परिषद कार्यालय.
किंवा निवडणूक शाखेमध्ये घेत घेता येतील.